नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया महाराष्ट्र राज्यातील सतरा लाख शासकीय कर्मचाऱ्यांसाठी फडणवीस सरकारचा मोठा निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अगदीच आनंदाची बातमी हाती आली आहे. फडणवीस सरकारने आज राज्यातील जवळपास सतरा लाख राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी मोठा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयान्वये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढणार आहे. खरे तर मार्च दोन हजार पंचवीस मध्ये केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा मोठा निर्णय घेण्यात आला. या निर्णयानुसार केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढला. आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जात होता, मात्र या वाढीनंतर हा भत्ता पंचावन्न टक्क्यावर पोहोचला. दरम्यान केंद्रातील सरकारने घेतलेल्या या निर्णयानंतर देशभरातील विविध राज्यांमधील राज्य सरकारने देखील तेथील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला. राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात, तामिळनाडू, सिक्कीम अशा अनेक राज्यांनी तेथील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवल्यानंतर महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आणि राज्य कर्म राज्य कर्मचारी संघटनांच्या माध्यमातून देखील लवकरात लवकर महागाई भत्ता वाढ लागू केली पाहिजे अशी मागणी उपस्थित करण्यात आली. दरम्यान आता महाराष्ट्र राज्य सरकारने याच मागणीच्या अनुषंगाने राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा एक मोठा निर्णय घेतलेला आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता किती वाढला? महाराष्ट्र राज्य शासनाने घेतलेल्या या नव्या निर्णयानुसार राज्य शासकीय सेवेतील सतरा लाख राज्य राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर पंचावन्न टक्के इतका करण्यात आला आहे. राज्य कर्मचाऱ्यांना आधी त्रेपन्न टक्के इतका महागाई भत्ता लागू होता आणि यामध्ये दोन टक्के वाढ करणे प्रस्तावित होते. यानुसार आज राज्य शासकीय राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के इतका करण्यात आला असून याचा जी आर निर्गमित करण्यात आला आहे. पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या वित्त विभागाने जारी केलेल्या या शासन निर्णयानुसार राज्य शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के इतका झाला असून ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आली आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांच्या खात्यात महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा वर्ग होईल. किती महिन्यांचा महागाई भत्ता फरक मिळणार? राज्य कर्मचाऱ्यांना केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे जानेवारी महिन्यापासूनच महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आली आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च मार्च आणि एप्रिल या चार महिन्यांची महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा मिळणार आहे. मे महिन्याच्या पगारासोबत राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा आणि चार महिन्याच्या महागाई भत्ता फरकाचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांच्या हातात जून महिन्यात जे वेतन मिळेल त्या वेतनासोबत महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा प्रत्यक्षात लाभ मिळणार आहे. या निर्णयामुळे राज्य कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होईल आणि त्यांना दिलासा मिळेल अशी आशा आहे. धन्यवाद.